Navi Mumbai के सीवूड में आज महाराष्ट्र दिवस और कामगार दिन के अवसर पर नागरिकों के लिए फ्री आयुर्वेदिक आरोग्य शिविर का आयोजन किया गया। इस शिविर का उद्घाटन एसीपी क्राइम दीपक साकोरे एवं एमएसआरडीसी अधिकारी रमेश खिस्से की उपस्थिति में किया गया। संभाजी राजे चैरिटेबल ट्रस्ट के इस शिविर में कल्पवेद संस्था के चिकित्सकों डॉक्टर रूपाली खिस्ते, डॉक्टर उत्कर्ष मोरे, डॉक्टर जैनेश दुधेडिया एवं डॉक्टर सलोनी सलदगे की टीम ने घुटनों का दर्द, कमर दर्द, स्पाइनल और स्पॉन्डिलाइटिस जैसे रोगों की जांच पड़ताल की और जरूरी उपचार भी सुझाए। यह मुफ्त आयुर्वेदिक आरोग्य शिविर बीजेपी युवा नेता Datta Ghangale एवं समाजसेविका अश्विनी गंगाले के सौजन्य से आयोजित किया गया था, जहां सैकड़ों नागरिकों ने सेहत की जांच कराई। महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस पर खास तौर पर मौजूद एसीपी दीपक साकोरे ने नागरिकों के लिए फ्री आयुर्वेदिक आरोग्य शिविर आयोजित करने पर Datta Ghangale और समाज सेविका अश्विनी गंगाले की सराहना की। वहीं स्थानीय नागरिकों ने भी इस शिविर को जरूरी बताया और ऐसे कार्यक्रम लगातार आयोजित करने पर युवा नेता Datta Ghangale का आभार जताया।
महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून धर्मवीर संभाजीराजे चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित आज मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ट्रस्टचे अध्यक्ष श्री दत्ताशेठ गंगाळे तसेच अश्विनीताई गंगाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्र दिनाचं एक अतिशय सुंदर कार्य, लोकांना अभिप्रेत असलेलं, समाजसेवेला वाहून घेतलेलं आज महाआरोग्य शिबिराचं मोफत इथं आयोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी या ट्रस्टच्या सगळ्या सदस्यांचा आणि अध्यक्षांचं मी मनपूर्वक आभार मानतो. यापुढेही असेच समाज उपयोगी कामं करीत राहावेत आणि या शिबिराला तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित आहेत, तसेच डॉक्टर रुपाली खिस्ते, डॉक्टर दिनेश दुधोडिया, डॉक्टर उत्कर्षा मोरे, आणि डॉक्टर सलोनी सदलगे असे तज्ज्ञ डॉक्टरची टीम या कार्यक्रमाला आज मोफत आरोग्य शिबिराला उपस्थित आहेत. तरी या विभागातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी नम्र आवाहन करतो.
वहीं आयोजक Datta Ghangale ने महाराष्ट्र दिवस और कामगार दिवस की बधाई देते हुए कहा कि यह दिन सेवा देने वालों के नाम समर्पित है. आयुर्वेदिक आरोग्य शिविर एक ऐसा ही उपक्रम है ताकि लोगों को सेहत की जांच कराने का अवसर मिले. उन्होंने नागरिकों के अच्छे प्रतिसाद पर खुशी जताते हुए और क्या कुछ कहा, सुन लीजिए.
आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन याचं औचित्य साधून आज या ठिकाणी आयुर्वेदिक मोफत आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सांगायला आनंद वाटतोय की आयुर्वेदामध्ये ज्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं ते नवयुवक यांनी हा वसा घेतलेला आहे की प्रत्येक जो नागरिक आहे तो रोगमुक्त झाला पाहिजे आणि त्यासाठी जे आपलं भारतीय आयुर्वेद आहे याच्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद लोकांना समजावून सांगून आयुर्वेद कशासाठी गरजेचं आहे हा संकल्प या शिबिरांच्या माध्यमातून हे तरुण करत आहेत. कल्पवेद आयुर्वेद या माध्यमातून डॉक्टर रुपाली ख्रिस्ते आहेत, डॉक्टर जैनेश दुधोडिया आहेत, डॉक्टर उत्कर्षा मोरे आहेत, डॉक्टर सायली कोंडार आहेत. हे या आपल्या ठाणे असेल, नवी मुंबई असेल, या वेगवेगळ्या विभागामध्ये असे आयुर्वेदिक मोफत आरोग्य शिबिराचे कॅम्प करून लोकांमध्ये आयुर्वेदाबाबतीत जनजागृती करत आहेत. सांधेवात असेल, गुडघेदुखी असेल, आमवात असेल, कंबरदुखी असेल, जे विविध आजार आहेत ज्याने अनेक नागरिक त्रस्त आहेत, तर आपल्या जीवनशैलीमध्ये काय आपण बदल केले पाहिजेत, कशा पद्धतीने आपण जीवनशैली आपली ठेवली पाहिजे यावरती चांगलं मार्गदर्शन आणि मोफत मार्गदर्शन कल्पवेदच्या माध्यमातून हे तरुण डॉक्टर या ठिकाणी करत आहेत. नक्कीच अशा प्रकारचे डॉक्टर आपल्या समाजामध्ये तयार व्हायला पाहिजेत, जेणेकरून नागरिकांना नेमकं आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदल केले पाहिजेत हे मोफतपणे ते सांगतायत. हे खरंच काळाची गरज आहे. मी ह्या सर्व डॉक्टरांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करेल, आभार करेल आणि कौतुकही करेल की अशा प्रकारचे उपक्रम ते या आपल्या ठाणे जिल्ह्यात, आपल्या नवी मुंबई शहरामध्ये आणि गरज पडली तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरामध्ये ते राबवत आहेत. पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. नागरिकांना विनंती करेल, आपण आयुर्वेदाकडे वळलं पाहिजे, आयुर्वेदाची ताकद आपण ओळखली पाहिजे आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार घेऊन आपण आपली भारतीय संस्कृतीची जी म्हणजे आयुर्वेद जे आहे त्याची आपण प्रचार आणि प्रसार या माध्यमातून केला पाहिजे.
Bureau report, TV1 India. Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.